बदलापूर प्रकरणातील आरोपीचं एन्काउंटर. आरोपी अक्षय शिंदे याचे एन्काउंटर. आरोपीचा बंदूक हिसकावून गोळ्या झाडण्याचा प्रयत्न. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी झाडल्या गोळ्या. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू. बदलापूर अत्याचार प्रकरणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला आहे. आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. अक्षय शिंदे हा पोलिसांची बंदूक हिसकावून त्याच्यावर गोळी झाडण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळी पोलिसांनी संरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडल्याचंही सांगण्यात येत आहे. अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना एका पोलिसाची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून गोळीबार केला. त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झाला असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत आरोपी अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला आहे.